नमस्कार, मी आहे शेख पाशा. Janekta News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. औसा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक चार भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना आर पी आय गटाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे, अ गटातून बागवान झरीना मोईन, ब गटातून विवेक विजयकुमार मिश्रा यांचा औसा येथे प्राध्यापक कॉलनी येथील गणपती मंदिर व औसा शहरातील मुसलीम समाजाचे श्रद्धास्थान खाकी पीर दर्गा येथे प्रचाराचा नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली.
काढायचं असेल तर आपल्याला कार्यसम्राट विकास पुरुष माननीय अभिमन्यू पवार साहेब यांचे हात बळकट करावे लागतील.
यावेळी
म्हणून ही नगरपालिका पर्यायानं आपल्याला भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या ताब्यामध्ये द्यावी लागल, ज्याही ज्याही ठिकाणी द्यावा लागल आणि ही इतिहास जमा होणाऱ्या निवडणुकीचे आपण सर्व साक्षीदार होणार आहोत. त्यामुळं हा ऐतिहासिक लढा आपण सर्वांनी मिळून लढावा. कसल्याही प्रकारचं मनामध्ये संकोच बाळगू नका. आपण स्वतः उमेदवार आहोत. या प्रतिमेचं पूजन केल्यानंतर प्रतिमेचं प्रतिमेचं पूजन करून घेऊ. त्यानंतर त्यांनी विचार मांडतील आणि आपण पुन्हा गणपती मंदिरामध्ये आपल्या प्रचाराचा नारळ फोडून कार्यक्रमाची इथून पुढची सांगता करू. थोडं प्रास्ताविक तुम्हाला आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर ज्योतिताई आणि सुशील दादाजी बाजपेयी यांना मी विनंती करतो की त्यांनी भगवान परशुरामाच्या प्रतिमेचं पूजन करावं. या कुंकवाचा टिळा द्या. इकडे तिकडं. नाही, एक करावी. ठीक आहे.